संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे, गंधाळल्या पहाटेस येथे वाहू दे आनंद वारे. जाग यावी सृष्टीला अन व्हावा माणूस जागा, भ्रष्ट सारे नष्ट व्हावे, घट्ट व्हावा प्रेम धागा. स्वच्छ सारे मार्ग व्हावे, अनमने ही साथ व्हावी, मोकळ्या श्वासात येथे जीवसृष्टी जन्म घ्यावी. स्पंदनांचा अर्थ येथे एकमेकांना कळावा, हा दिवस रोज यावा, माणसाचा देव व्हावा, माणसाचा देव व्हावा. मित्रांनो, तब्बल 13 वर्षानंतर हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या सोहळ्यासाठी आपले गुरुजन, त्यावेळेसचे गुरुजन या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये पाहुण्यांना अनन्यसाधारण असं महत्व आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, अतिथी देवो भव, आचार्य देवो भव. आलेल्या पाहुण्याचं यथोचित स्वागत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास खंडाळा विभाग शिक्षण समिती खंडाळाचे उपाध्यक्ष सन्माननीय SB Pawar साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपले गुरुवर्य Mane sir, Kakade sir, Dhamal sir, त्याचप्रमाणे आपलं कर्तव्य अतिशय चोख पद्धतीने बजावण्यासाठी जे प्रसिद्ध होते असे उत्तम नाना हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी.